पातूर घाटात बर्निंग ट्रकचा थरार. पहाटे चार वाजताच्या दरम्यान पातूर वाशिम मार्गावर असलेल्या घाटात बर्निंग ट्रकची घटना घडली. याबाबत सविस्तर वृत्त असे की वाशिमकडून अकोला जात असलेल्या ट्रक क्रमांक एम एच तीन शून्य ए व्ही शून्य दोन सहा एक या ट्रकने पातूर घाटात अचानक पेट घेऊन ट्रक चालकाने तर घाटातील अंदाजे सत्तर फूट दरी असलेल्या ठिकाणी कोसळला. सदर घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलचा बंब घेऊन चालक अशफाक खान, प्रल्हाद वानखडे यांनी घटनास्थळ गाठून ट्रक विझवण्याचा प्रयत्न केला. ठाणेदार किशोर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सोळंके साहेब, बागडे मेजर घटनास्थळी पोहोचले असून वृत्त लिहिस्तर अपघातातील जखमीचे नाव समजू शकले नाही. किरण कुमार निमकंडेसह निखिल इंगळे, पातूर शहर प्रतिनिधी, सत्यलढा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.